नमस्कार, मी ॲडव्होकेट Vaishalli Atul Korate. आज आपल्याला सातबारा उतारा म्हणजे काय, मी याबद्दल याआधी व्हिडिओ केलेला आहे, पण सातबारा उतारा ऑनलाईन कसा काढायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपण लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्याला माहिती कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये मेसेज करून नक्की सांगा. सातबारा ऑनलाईन कसा काढायचा यावर स्टेप बाय स्टेप आपण आज बघणार आहोत, कारण ही बऱ्याच लोकांना सातबारा उतारा कसा काढायचा हे माहिती नाही आहे. मग ते जातात आणि बऱ्यापैकी त्यांना त्यासाठी रुपये मोजावे लागतात आणि मग सातबारा मिळतो, पण तो कमी पैशामध्ये कसा ऑनलाईन काढायचा याबद्दल मी आज थोडक्यात माहिती सांगणार आहे. यामुळे त्यांचे सरकारी कचेरीतील हेलपाटे देखील वाचणार आहेत. पूर्वी सातबारा उतारा हवा असेल तर आपल्याला तलाठी कार्यालयात चकरा माराव्या लागायच्या, पण आत्ता काळ बदललेला आहे. आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फक्त 2 मिनिटात अधिकृत सातबारा काढू शकता, जो सर्व सरकारी कामासाठी कायदेशीररित्या वैध आहे. हा डिजिटल सातबारा नक्की कसा डाउनलोड करायचा ते मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ नीट बघा. सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये गुगल उघडा आणि तिथे भूलेख महाभूमी किंवा महाभूलेख सर्च करा. परत एकदा सांगते, भूलेख महाभूमी किंवा महाभूलेख सर्च करा. लक्षात ठेवा, अनधिकृत ॲपचा वापर करा, म्हणजे अनधिकृत चाच ॲपचा वापर करा. भूलेख किंवा महाभूमी गव्हर्नमेंट इन, सॉरी, भूलेख महाभूमी.government.in हीच सरकारी वेबसाईट वापरा. वेबसाईटवर उघडल्यावर उजव्या बाजूला तुम्हाला विभाग सेक्शन निवडावा लागेल. उदाहरणार्थ पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर इत्यादी असे सेक्शन असणारे, सेक्शनमध्ये नावं असणारे, त्यात तुम्हाला कुठला पाहिजे तुम्ही ते त्यावर प्रेस करायचं आहे. विभाग निवडून त्याच्यावर गो वर तुम्ही क्लिक करायचं आहे, म्हणजे ते बटन तुम्ही प्रेस करायचं आहे. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. ते ओपन झाल्यावर परत एक नवीन पेज उघडेल. इथे 3 महत्त्वाच्या गोष्टी निवडा. त्यामध्ये 3 ऑप्शन येतील, त्याच्यात तुम्हाला काय येतं बघा. आता पहिलं आहे जिल्हा, त्यात दुसरं आहे तालुका निवडा, नंतर तिसरं आहे तुमचे नाव निवडा. त्याच्यानंतर ते निवडल्यावर आता उतारा शोधण्यासाठी तुमच्याकडे 4 पर्याय आहेत.
त्याच्यात पहिला आहे सर्वे नंबर, दुसरा आहे अक्षरी सर्वे नंबर आणि पहिले नाव किंवा आडनाव, असे चार तुमचे पर्याय त्याच्यात असणार आहेत. जर तुम्हाला सर्वे नंबर माहीत असेल तर तो टाका. तुम्हाला सर्वे नंबर जर माहिती आहे तर तो त्याच्यावर टाकायचा आहे आणि सर्चवर क्लिक करा. सर्चचं बटन आहे, त्याच्यावर तुम्ही ते क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा नंबर विचारला जाईल, तो टाका. म्हणजे तुम्हाला तुमचा नंबर विचारल्यावर तुम्ही तो टाकायचा आहे त्याच्यावर आणि सातबारा उतारा पहा आणि मग सातबारा उतारा पहा वर क्लिक करा. त्याच्यावर सातबारा कुठे दिसतोय तर दिसला की त्याच्यावर तुम्ही क्लिकच्या बटनवर प्रेस करा. डिजिटल स्वाक्षरी असलेला सातबारा उतारा फक्त माहितीसाठी असतो. जर तुम्हाला कोर्टात किंवा बँकेत उतारा द्यायचा असेल तर तुम्हाला डिजिटल स्वाक्षरी असलेला उताराच लागेल. यासाठी डिजिटल सातबारा mahabhumi.government.in या वेबसाईटवर जा. इथे तुम्हाला एक छोटे रजिस्ट्रेशन करावे लागेल. लॉग इन ID बनवा. या उतार्यासाठी सरकारला 15 ते 30 रुपये फी ऑनलाईन तुम्हाला द्यावी लागते. चेक बॅलन्सवर जाऊन तुम्ही पैसे लोड करू शकता आणि तुमचा अधिकृत उतारा तुम्ही PDFमध्ये डाउनलोड करू शकता, म्हणजे PDFच्या स्वरूपामध्ये तुम्ही तो घेऊ शकता. डिजिटल उतार्याचे काय फायदे आहेत ते बघूयात आपण. या डिजिटल स्वाक्षरी असलेल्या उतार्याचे वैशिष्ट्य म्हणजे यावर तलाट्याच्या सहीची किंवा शिक्क्याची गरज नसते. यावर एक QR code येतो, तो स्कॅन केल्यावर त्याची वैधता तपासता येते. हा उतारा बँके कर्जासाठी, म्हणजे बँकेच्या कर्जेसाठी, तुम्हाला बँकेतून कर्ज लोन काढायचं असेल त्यावेळेला हा उपयोगात येतो. खरेदी विक्रीचा व्यवहार करायचा असेल त्यावेळेला देखील हा उपयोगात येत असतो आणि सर्व कायदेशीर कामांसाठी 100% ग्राह्य धरला जातो. हा व्हिडिओ आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना आणि जमीन खरेदी विक्री करणाऱ्या मित्रांना नक्की शेअर करा. तुम्हाला परत एकदा मी कुठल्या वेबसाईटवर जायचं आणि करायचं सगळी प्रोसेस हे मी परत एकदा सांगते. भूलेख महाभूमी किंवा महाभूलेख सर्च करा. लक्षात ठेवा, अनधिकृतच ॲप तुम्हाला वापरायचं आहे. भूलेख महाभूमी.government.in हीच सरकारी वेबसाईट आहे.
आपल्याला सातबारा उतारा ऑनलाईन कसा काढायचा त्याची प्रोसिजर मी आत्ता तुम्हाला थोडक्यात सांगितली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये लिहून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे मी यापेक्षा आणखी कुठल्या वेगळ्या विषयावर तुम्हाला कायदेशीर माहिती पाहिजे असेल तर मी ती देऊ शकते. नमस्कार, धन्यवाद.